नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मेथीच्या भाजीचं महाराष्ट्रीयन पद्धतीचं मस्त असं झणझणीत कालवण म्हणजेच मेथीच्या भाजीची पातळ रस्सा भाजी तयार करून दाखवणार आहे. तसं तर ही मेथीची रस्सा भाजी बनवायला फारच सोपी आहे. अगदी दहा मिनिटांच्या आत आणि मोजक्या सामग्रीत बनवून तयार होते ही मेथीची रस्सा भाजी. आणि चवीला तर काय विचारूच नका, चवीला फारच म्हणजे फारच जबरदस्त टेस्टी लागते ही भाजी खाण्यासाठी. चपाती तसेच ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत तर ही मेथीची रस्सा भाजी खाण्यासाठी फारच टेस्टी आणि लाजवाब लागते. ह्या भाजीचा रस्सा तुम्ही भातामध्ये मिक्स करून सुद्धा खाऊ शकता. नक्कीच ही अशी मेथीची हिरवीगार आणि झणझणीत रस्सा भाजी खाऊन तुमच्या तोंडाला चव तर येणारच, यात काही शंकाच नाहीये. मेथीची रस्सा भाजी बनवताना भाजी चवीला कडवट लागू नये आणि सोबतच भाजीचा हिरवा रंग भाजी शिजवल्यानंतरही तसाच टिकून राहावा, त्यासाठी मी तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे मी ही एक जुडी मेथीची भाजी निवडून पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि हिला मी ह्या चाळणीमध्ये हिच्यातलं पाणी निथळण्यासाठी घालून घेतलंय. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता ही भाजी मी अशी ह्या छोट्याशा काड्यांसोबतच निवडून घेतली आहे. तर आता वाटण बनवण्यासाठी इथे मी ह्या वाटीमध्ये हे अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले आणि ह्या डिशमध्ये मी चवीप्रमाणे दहा ते बारा हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. हे सर्व जिन्नस मी एकत्रच मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहे. तुम्हाला जर भाजीच्या रश्श्याचं प्रमाण कमी करायचं असेल किंवा मग वाढवायचं असेल तर शेंगदाण्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता आणि हिरव्या मिरच्यांचं प्रमाण सुद्धा तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. या एवढ्या प्रमाणामध्ये चार ते पाच जणांना पुरेल एवढी मेथीची रस्सा भाजी बनवून तयार होईल. गरजेप्रमाणे पाणी घालून ह्याचं मिक्सरला अगदी बारीक वाटण तयार करून घ्यायचंय. हे पहा, अशा पद्धतीने आपण हे वाटण ह्या ठिकाणी मिक्सरला तयार करून घेतलंय. यानंतर इथे गॅसवर मी या कढाईमध्ये गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून गरम करून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी सर्वात प्रथम हे अर्धा चमचा जिरं घालून घेणार आहे. हे जिरं तेलामध्ये मस्तपैकी तडतडलं की नऊ ते दहा बारीक चिरलेल्या लसणाच्या पाकळ्या ह्या फोडणीमध्ये घालायच्या आहे आणि ह्यांची मस्त अशी फोडणी तयार करून घ्यायची आहे. ह्याच्यातला लसूण हलकासा तांबूस दिसायला लागला की लगेचच ह्याच्यामध्ये सगळी मेथीची भाजी घालून घ्यायची आहे. फुल फ्लेमवर भाजी अशी चमच्याने खालवर करून घ्यायची आहे.
मेथीची भाजी तेलामध्ये फुल फ्लेमवर पूर्णपणे नरम पडेपर्यंत परतून घ्यायची आहे. बस हिला हलवताना हिला चमच्याने अगदी हळूवार हलवायचंय, म्हणजे भाजी चवीला कडवट नाही लागणार. आणि आपली भाजी तेलामध्ये फुल फ्लेमवर परतून घेतल्याने भाजीचा कच्चेपणा दूर होण्यासोबतच भाजीचा जो हिरवा रंग आहे तो सुद्धा मस्त असा खुलून येईल आणि त्याच्याने आपली भाजी रश्श्यामध्ये शिजवल्यानंतरही भाजीचा हिरवागार रंग तसाच टिकून राहील. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपली ही भाजी तेलामध्ये परतवल्याने परतून छान नरम झाली आहे आणि हिचा हिरवा रंग सुद्धा मस्त असा हिरवागार खुलून आलाय. बस तर आता ह्या स्टेजला ह्या भाजीमध्ये मिक्सरला तयार केलेलं वाटण घालून घ्यायचंय. मिक्सरला तयार केलेलं सगळं वाटण मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि सोबतच चवीप्रमाणे एक चमचा मीठ मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. मिठाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. सुरुवातीला वाटण आणि मीठ ह्या भाजीमध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. गॅसची फ्लेम मात्र ह्या ठिकाणी फुलच ठेवायची आहे. वाटण एकदा भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं की गरजेप्रमाणे ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. सुरुवातीला मी मिक्सरच्या भांड्याला लागलेलं वाटण निघून येण्यासाठी त्यात थोडंसं पाणी घातलं होतं, तर ते पाणी मी अगोदर ह्याच्यामध्ये घालून घेतलंय. भाजीचा रस्सा तुम्हाला जसा घट्ट पातळ हवा असेल त्यानुसार तुम्ही ह्या भाजीमध्ये पाणी घालून मिक्स करून घ्यायचंय. गरजेनुसार भाजीमध्ये पाणी घालून मिक्स करून घेतलं की भाजीवर असं अर्धवट झाकण ठेवून ही भाजी शिजून घ्यायची आहे. ह्याच्याने एकतर ही भाजी घट्ट झाकण ठेवल्याने उतू नाही जाणार आणि दुसरं म्हणजे या भाजीचा हिरवा रंग सुद्धा भाजी शिजवताना फिका नाही पडणार. बस लो फ्लेमवर हिला एक सहा ते सात मिनिट शिजून घ्यायचंय. असंही पालेभाज्या शिजायला जास्त वेळ नाही लागत. भाजीची एखादी काडी अशी दाबून बघायची आहे. हे पहा, आपली ही मेथीची भाजी ह्या ठिकाणी अगदी सॉफ्ट शिजून निघाली आहे आणि आपल्या ह्या भाजीचा हिरवागार रंग फिका सुद्धा नाही पडलाय. बस तर इथे आपली ही महाराष्ट्रीयन पद्धतीची मस्त अशी हिरवीगार, झणझणीत आणि चवदार अशी हिरव्या रश्श्याची मेथीची रस्सा भाजी सर्व करण्यासाठी एकदम परफेक्ट बनून तयार झाली आहे. अगदी फक्त दहा मिनिटात आणि मोजक्या सामग्रीत बनणारं हे मेथीच्या भाजीचं कालवण चवीला फारच म्हणजे फारच टेस्टी लागतं खाण्यासाठी. चपाती आणि ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत तर हे मेथीच्या भाजीचं झणझणीत हिरव्या रश्श्याचं कालवण फारच भन्नाट लागतं. तुम्ही ह्या मेथीच्या भाजीचा रस्सा भातामध्ये मिक्स करून सुद्धा खाऊ शकता. तेव्हा भातासोबत तुम्हाला वेगळं वरण बनवायची गरज सुद्धा नाहीये.
तर फ्रेंड्स, तुम्ही माझ्या ह्या रेसिपीप्रमाणे असं झणझणीत मेथीच्या भाजीचं कालवण म्हणजेच मेथीची रस्सा भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.